आता बघूया काय लागते. हा बघा, I I I I I, ढेंग्या ढेंग्या आलाय बघा, खतरनाक साईज मित्रांनो.
बघा कसला खतरनाक.
माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय. हा बघा ढेंग्या, ढेंग्या आलाय का. हे बघा कुर्ली मित्रांनो, मध्यम साईजची. बघा चिंबोड्यांचा केला काम. पण ते चिंबोडी पाणी भरलाय फुल. बघूया लागतंय. आणि हा बघा ढेंग्या,
आणि हो बघा मोठ्या साईजचा ढेंगा लागलेला आहे.
ढेंग्या लागलाय मित्रांनो. परत एकदा ओम ठाकूर बघूया काय काढते. आणि हा बघा, I I I, हा बघा ढेंग्या, पहिली बघूया काय लागते.
हा बघा ढेंग्या, ओम टाकून ढेंग्या काढलेला आहे मित्रांनो बघ.
आणि ही बघा कुर्ली, I I I कुर्ली बघा, खतरनाक चिंबोडी लागली मित्रांनो.
आणि हो बघा कुर्ली, खतरनाक साईज, कावटाची कुर्ली,
3 पोगोल्या आणि 3 चिंबोडी लागली. पण ही बघा कुर्ली दाखव, हे बघ काऊ.
खतरनाक आहे कुर्ली.
आणि ही बघा कुर्ली, बघा कसा काम 25 आहे बघा. कावटान भरलेली कुर्ली आली मित्रांनो, कडक साईजची बघा कशी आहे काम 25. नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आज आलो आपण पुन्हा एकदा जुन्या जागेवर चिंबोडी पकडायला. आता गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल किती चिंबोडी लागली ती, भरपूर चिंबोडी लागली. आज बघूया किती चिंबोडी लागतात ती. आपल्यासोबत आलेले हा बघा ओम ठाकूर, इकडे विनीत बघत आहे मित्रांनो. आणि हा मित्रांनो कोपरशी आलाय चिंबोडीसाठी पकडायला. तर बघूया किती चिंबोडी लागतात ती. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, आता मित्रांनो आपण गेले सुरुवात पहिली बगोली टाकायला. तर विनीतदा टाकते बगोली. तर विनीतदा किती बगोली आणणार आज आपण?
आज 20 पगोले आणलेले आहेत.
मित्रांनो 20 पोगोले राडा करून जाऊ. बघा टाकून झालंय, चला पुढे जाऊया. मित्रांनो ही आपली दुसरी बगोली ओम ठाकूर टाकते बघा, नवीन माणूस. हे बघा मित्रांनो तिसरी बगोली, हे बघा छोटीशी चिरण आहे, त्याच्यात आपण बसून घेतो. झालंय बसून आपली, चला पुढे जाऊया. तर मित्रांनो आपली चौथी बगोली, हे बघा त्या कुर्सीत बसून घेते. झालंय बसून, चला पुढे जाऊया. तर मित्रांनो ही आपली पाचवी बगोली. जास्त काय टाकताना दाखवत नाही, डायरेक्ट उचललेला दाखवतो. इथं विनीत 100% चिंबोड लागेल का नाही?
100%.
100% चिंबोड लागेल. लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा आपली कोटोवर टाकले मित्रांनो, पाणी कमी होता, आता पाणी भरपूर भरलं म्हणून या पहिले उकवतो बघूया, कारण का त्या साईडला जायचं आहे आम्हाला. बघूया पहिलेच बघूया काय येते, काहीच नाही, फेल गेले पहिलीच. बघा मित्रांनो पहिलाच बोनी झाले आपली, चांगल्या साईजचा चिंबोडा, बघा कडक चिंबोडा लागलाय.
पहिलाच चिंबोडा आहे, चांगल्या साईजचा आहे.
बघूया लागते काय. आणि लागला मित्रांनो. हा बघा मध्यम साईजचा आहे, कडक साईज. हा बघा नवीन माणूस.
आज बघ कसा मानला.
मित्रांनो ही बघा, हा बंदिस्त तुटलाय, त्याच्यात पगोले टाकलेले. बघूया का लागते काय. हाय काय, काहीच नाही. पाणी भरलंय फुल, बघूया लागते काय. आणि हा बघा ढेंग्या,
आणि हो बघा मोठ्या साईजचा डेंगा लागलेला आहे, चांगली साईज आहे.
ढेंग्या लागलाय बघा, ढेंग्या
पहिलाच मोठा चिंबोडा, आता सुरुवात झाली.
मित्रांनो पाणी बघा किती भरलाय, भरपूर पाणी भरलाय. बघूया चिंबोडा लागते काय. मग अशी पगोली आला चिंबोडा, आता काहीच नाही. मित्रांनो बघा पगोली आहे समोर. हा बघा ढेंग्या, हा बघा ढेंग्या काढलाय. काम 25, खतरनाक साईज आहे मित्रांनो. बघा मित्रांनो नवीन माणूस आहे बघा, दोन दोन काढल्यात,
दोन दोन काढल्यात, छोटी साईज आहे तरी पण घेऊ आपण.
खतरनाक. मित्रांनो परत एकदा ओम ठाकूर बघूया काय काढते. आणि हा बघा, आहे आहे आहे, हा बघा ढेंग्या,
हा बघा ढेंग्या, ओम टाकून ढेंग्या काढलेला आहे मित्रांनो, बघू शकता मोठ्या साईजचा एकदम
ढेंग्या काढला, ढेंग्या कडक साईज. मित्रांनो ओम ठाकूर निस्ती चिंबोडे काढतात, ढेंग्या कसला लागला. तर बघूया इथं काय काढते. हा बघा मित्रांनो मध्यम साईजचा आहे पण चांगला आहे मित्रांनो. निस्ती चिंबोडी आज व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल तुम्हाला. हे बघा ढेंगे बघा कसं. मित्रांनो तर बघूया काय लागते. आणि हा बघा मध्यम साईजचा, मध्यम साईजचा आलाय बघा. मित्रांनो हे बघा समोर पोगोली आहे, बघूया लागते काय. आणि हा बघा ब्लॅक चिंबोडा, कडक साईज आहे मित्रांनो. हे बघा, आणि पडलाय तो पण, आला तो बघा, कडक साईज. तर मित्रांनो ओम ठाकूर गेलाय पगोली उकवायला, बघूया लागते काय. आलाय, छोटी साईज आहे पण.
छोटी साईज आहे,
अरे एवढ्या लांब होती.
मित्रांनो, समोर पगोली आहे, लागते काय. आलाय,
छोट्या साईजचा आहे.
मध्यम साईजचा आहे, आहे चांगला. हा बघा लागलाय काय, बघूया उकवते पगोली.
आई दोन्ही असा पलवली
मित्रांनो ही बघा दोन असा खालीच
राज मात्र पगोली उकवायला, बघूया काय लागते. कोट्यावरची पगोली, कुर्ली काढलेली राजनी, मस्त आहे कुर्ली.
कडक साईज आहे मित्रांनो.
चिंबोड लागलीत. काय आहेत? कुर्ल्या आहेत. या बघ कुर्ल्या नुसत्या बोलतोय. या बघा मोठ्या साईजच्या आहेत. तर मित्रांनो ही बघा पगोली, सनी उकवतोय. अच्छा ढेंग्या काहीच नाही. तर मित्रांनो सनी गेला आतमध्ये उकवायला, बघूया लागते काय. मी पण दाखवतो तुम्हाला जाऊन डायरेक्ट. पाणी भरपूर भरलाय मित्रांनो. पुढं आहे पगोली, हे बघा पगोली आलं. हे बघा छोटे साईजचे आहे पण हाय कडक आहे. हे बघा दुसरी पगोली लागते काय? लागले, छोटी साईज घेऊ तरी आपण.
छोटी साईज आहे,
पडले. हे बघा आली.
तर मित्रांनो लागला आहे एक बारकासा चिंबोरा.
तर मित्रांनो आम्ही त्या इथल्या पगोल्या काढल्या आपल्या जुन्या जागावरच्या आणि टाशीत टाकल्या. टाशीतले पहिलेच पगोलीला काहीच नाही मित्रांनो.
आणि घे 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 कुर्ली आहे.
बघा थप कुर्ली लागल्या मित्रांनो. थांबा एक मिनिट दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो कवटाची कुर्ली आहे. पगोली छोटी असल्यामुळे पगोलीतून पडली ती.
हे बघा काय जबरदस्त कुर्ली आहे मित्रांनो, जबरदस्त कुर्ली लागली. पगोलीतून पडली मित्रांनो, पण तास आहे ना खतरनाक तास आहे. हे बघा कुर्ली कावटान भरलेली, खतरनाक साईज. तर मित्रांनो ही टाशीतली तिसरी पगोली, मग अशी कुर्ली पडली. आता बघूया काय लागते. हा बघा आहे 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 ढेंग्या, ढेंग्या आलाय बघा, खतरनाक साईज मित्रांनो. हा बघा कसा आहे ढेंग्या, काम 25 मित्रांनो. टाशी त्याला पण फायदा झाला खतरनाक.
आला गे.
चिंबोड लागतात टाशीत. आता बघूया पगोलीला काय लागते. आणि कुर्ली बघा चिंबोडी लागली मित्रांनो.
आणि हो बघा कुर्ली, खतरनाक साईज, कवटाची कुर्ली.
तीन पगोल्या आणि तीन चिंबोडी लागली. पण ही बघा कुर्ली दाखव,
खतरनाक आहे कुर्ली,
कावटान भरलेली आहे मित्रांनो, खतरनाक आहे.
केली.
तर मित्रांनो तीन पगोल्या आणि तीन लागली चिंबोडी. आणि चौथी पगोली बघूया लागते का चौथी पगोलीला. काहीच नाही बघा, आज घेऊन गेलाय,
आज घेऊन गेला मुशीचा, बघू शकता.
बघा
तर मित्रांनो बारीक चिंबोरी आलेली.
बघूया लागते का चिंबोडा.
काटचल कुर्ली. आणि ही बघा कुर्ली मित्रांनो, ही बघा चांगलीच कुर्ली लागले मित्रांनो, काम 25.
उलटाशी करू.
हे बघा आणि चिंबोडी बघा मित्रांनो, आपली सगळी मोठी चिंबोडी. हा बघा ढेंग्या जम्बो साईज मित्रांनो, इथं आता ढेंग्या आणतो बघा मोठे साईजचा. आणि मित्रांनो असंच घेऊन गेला हा बघा.
आया आया आई
मित्रांनो, मोठा ढेंग्या काढतो बघा. नाही, ही बघा छोटी आली. तर मित्रांनो ही बघा कुर्ली आले, मध्यम साईजची बघा, कडक साईज आहे पण भरपूर चिंबोड लागले. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. बघा हा बघा फाटा आहे, इकडे एक किरण दिलाय आणि इकडे एक वरती काम केलंय. बघूया काय लागतंय फाट्यात. आणि बघा कुर्ली मित्रांनो, मध्यम साईजची बघा. चिंबोड्यांचा केला काम, पण ती चिंबोडी पडली. बघूया काय लागते इथं. माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय. हा बघा ढेंग्या, ढेंग्या आलाय. काम 25 मित्रांनो, 3 चिंबोडी लागलीत आपल्याला. बघा मध्यम साईजचे पण. आणि बघा कुर्ली बघा कसा काम 25 आहे बघा. कावटान भरलेली कुर्ली आले मित्रांनो, कडक साईजची बघा कशी आहे काम 25.
जाऊ दे.
मित्रांनो आपण केले पिशवीत टाकायला सुरुवात. हे बघा कुर्ली गेली पहिले, आणि हे बघा अजून एक कुर्ली, नांगा मोडलाय.
नांगा मोडला. काम हळूहळू टाक, जाऊ दे जाऊ दे, मालगच टाक, जाऊ दे, एक एक आले तरी चालेल.
आणि एक कुर्ली गेले अजून. आणि ही बघा कुर्ली, पूर्ण कवटान भरलेल्या कुर्ल्या लागल्यात आज.
आणि एवढा ढेंग्या
आणि हा बघा मित्रांनो जम्बो साईज ढेंग्या. हे बघा बारीक आहेत दोन, आणि एक चांगल्या साईजची कुर्ली. चला केला काम 25, कडक काम. मित्रांनो इथं जम्बो साईज ढेंग्या लागलेला. इथं बघूया काय काढतोय विनीत. काढ मोठा परत एकदा. ही बघा मित्रांनो काय ढेंग्या मित्रांनो, रिटर्न ढेंग्या लागलाय असा कडक काम 25 मध्ये.
ढेंग्या रिटर्न
बघूया काय आहे. आणि इथं मित्रांनो हा बघा काला ढेंग्या, हा बघा
ढेंग्या लागलेला आहे, मस्त साईज आहे,
इथं बघा अशी कुर्ली लागलेली.
मस्त साईज.
हा बघा मस्त साईजचा ढेंग्या लागलाय. असा काम 25 केला मित्रांनो. काय हा बघा मित्रांनो
मस्त साईज आहे,
कुर्ली आहे वाटतं, कुर्लीच आहे. हे बघा बरं बघूया लागले काय. हा बघा लागलाय, छोटी साईज आहे पण हाय चांगला आहे, घेण्यासारखा आहे.
मस्त साईज आहे.
हा बघा छोटी साईज आहे बघा, चांगले आहे. तर मित्रांनो, आपली सगळी चिंबोडी आपण आखात वाचताव बघा. हे बघा, ही बघा कशी चिंबोडी आहेत कडक. आज कोपरवरून आलेला ओम ठाकूर ह्याला खुश केलाय चिंबोड्यान. बघा भरपूर चिंबोडी भेटलेत.
त्या फोनमध्ये काय?